नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गायीला Heat आली आहे हे कसे ओळखावे. मुख्य आठ Heat Signs, गायीला Heat आल्यानंतर दिसणाऱ्या लक्षणे. एक, रेस्टलेसनेस. गाय शांत बसत नाही. गाय वारंवार उठते, बसते, चिडचिडेपणा वाढतो. दोन, mounting standing heat. इतर जनावरांवर चढण्याचा प्रयत्न किंवा इतर जनावरं तिच्यावर चढले तरी ती स्थिर उभी राहते, हे सर्वात खात्रीशीर लक्षण. तीन, vulva swelling, अधिक ट्रान्सपरंट म्युकस. योनीजवळ सूज आणि पातळ पांढरा पारदर्शक चिकट स्त्राव दिसतो. चार, मिल्क यील्ड कमी होणे. Heat पिरियडमध्ये काही तास दूध कमी येते. पूर्णांक पाच दशांश आवाज, बेलोईंग. गाय जास्त ओरडायला, हंबरण्यास सुरुवात करते. सहा, फीडिंग कमी होते. खाण्यावर लक्ष कमीज्वारी चारा कमी खाते. सात, टेल रेझिंग, टेल वॅगिंग. जास्त वेळ शेपूटवर ठेवणे किंवा फडफडवणे. आठ, काऊ स्निफिंग, बॅक लिकिंग. इतरांना सुंगणे, चाटणे यासारखे वर्तन. ए आय कधी करावे? Heat दिसल्यापासून बारा ते अठरा तासांमध्ये सर्वात योग्य वेळ.